ठाकरे बंधूंच्या राजकीय युती आधी स्थानिक पातळीवर नेत्यांचे सूर आता जुळू लागलेले आहेत तसं दिसतंय. राज्यभरात गाजलेल्या नाशिक हनी ट्रॅपची चौकशी, एमडी ड्रग्ज या प्रकरणाची चौकशी करून नाशिक ड्रग्ज मुक्त करावं यासह विविध मागण्यांसाठी मनसे आणि त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं संयुक्तपणे आज मोर्चा काढला जाणार आहे. नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढला जाईल. नाशिकमधील या मोर्चासाठी मुंबईतून संजय राऊत, बाळा नांदगावकर, संदीप देशपांडे हे उपस्थित राहणार आहेत. मोर्चाच्या माध्यमातून हे दोन्ही पक्ष नाशिकमध्ये शक्ती प्रदर्शन करणार आहेत. मुंबईनंतर नाशिकमधील प्रश्नांसंदर्भात पुन्हा एकदा दोन्ही पक्ष आपल्याला एकत्रितपणे हा मोर्चा काढणार आहे असं दिसतंय. आणि या संदर्भात अधिक अपडेटसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडे. योगेश, आपण मुंबईमध्ये एकत्रित मोर्चा पाहिलेला होता. सध्या युतीची बोलणी सुरू आहेत असं आपल्याला कळतंय, सूत्रांची माहिती आहे, अजून निर्णय झालेला नाहीये. मात्र नाशिकमध्ये चित्र सध्या पाहायला मिळते ते म्हणजे हे दोन्ही पक्ष संयुक्त मोर्चा काढणार आहेत.
खरं एकूणच नाशिक महापालिका आणि राज्यातल्या सर्व महापालिकांच्या निवडणुका बघता हे दोन्ही पक्ष एकत्र होऊ पाहत आहेत. मुंबई महापालिका जरी मुख्य ध्येय असलं तरी नाशिकसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण की एकेकाळी शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून नाशिककडे बघितलं जात होतं. ज्यावेळेस बाळासाहेब ठाकरे स्वतः होते त्यावेळेस Raj Thackeray यांना नाशिकची जबाबदारी दिली होती. त्यानंतर Raj Thackeray यांच्या मनसेने सुद्धा नाशिकमध्ये चांगलं बळ, राजकीय बळ हे प्रस्थापित केलं होतं, मात्र ते नंतर टिकू शकलं नाही आणि शिवसेनेची पण जी काही सत्ता होती ती सुद्धा टिकू शकले नाही. नंतरच्या काळामध्ये राष्ट्रवादीच्या ताब्यात नाशिक गेलं आणि ही सत्ता पुन्हा हातात घ्यायची या दृष्टिकोनातून आता पावलं जी आहे ती ठाकरे बंधूंची आपल्याला वळलेली दिसत आहेत. त्यातूनच आज नाशिक महापालिकेच्या ज्या काही समस्या आहेत, नाशिक शहरातल्या ज्या काही मूलभूत समस्या आहेत, ज्यांना प्रश्न हे नाशिक महापालिका सोडवू शकत नाही आहे, अनेक ठिकाणी मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत, शहरांमध्ये अपघात मोठ्या प्रमाणात वाढत आहेत, अशा विविध गुन्हेगारीच्या समस्या असतील, या सर्वांच्या विरोधामध्ये आज दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित मोर्चा या ठिकाणी काढणार आहेत. दोन्ही सेनेचे जे काही महत्त्वपूर्ण नेते आहेत ते या ठिकाणी आज येणार आहेत. स्वतः Raj Thackeray आणि uddhav thackeray किंवा आदित्य ठाकरे असं कोणी उपस्थित राहणार नाही, मात्र त्यांचे जे नेते आहेत ते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. 11, 11:30च्या दरम्यान हा जो काही मोर्चा आहे तो भालेकर मैदानापासून जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात येईल. त्यामुळे एकूणच यावेळेस ठाकरे बंधूंनी पूर्ण लोकांच्या ज्या काही नाशिककरांच्या समस्यांना तोंड फोडून आपल्या स्वतःची सत्ता मिळवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे.
अगदी अगदी धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.